नमस्कार, मी महेंद्र शिंदे, सरकारी प्राथमिक शाळा तारवाड या शाळेचे शिक्षक. आज आम्ही हलगा क्लस्टर यांच्या वतीने पायाभूत अक्षरज्ञान आणि संख्याज्ञान या आधारित मुलांच्या मेमरी टेस्ट म्हणजे स्मरणशक्ती स्पर्धा इथं आयोजित केलेली आहे. या स्पर्धेमध्ये मुलांना 5 मिनिटासाठी या टेबलवरील वस्तू आम्ही दाखवणार आहोत आणि नंतर बाहेर जाऊन त्याच वस्तूंची लिस्ट करायची, यादी करायचं आणि करण्यासाठी सांगणार आहोत. त्याचबरोबर या मुलांना जे मूल जास्तीत जास्त वस्तूंची नावं लिहिल त्याचा नंबर या स्पर्धेमध्ये येणार आहे. अशा प्रकारे मुलांची स्मरणशक्ती वाढण्यासाठी ही स्पर्धा अत्युत्तम ठरणार आहे आणि अशा प्रकारे आम्ही ही स्पर्धा आयोजित केलेली आहे.